नमस्कार मैत्रिणींनो, आजकाल बघा अशा स्टोनच्या खूप साड्या बाजारामध्ये येत आहेत आणि छान पण दिसतात. तर असे स्टोन असतात त्या साड्यांना स्टोन असतात, ब्लाऊजला स्टोन असतात लावलेले. आणि बघा आता इथे खाली किनारीला स्टोनची लेस दिलेली आहे आणि ती कशी लावायची बऱ्याच जणींना खूप प्रॉब्लेम येत असतात. तर आणि त्याची डिझाईन पण व्यवस्थित राहत नाही. तर इथे बघा मागच्या बाजूला इथे गळ्याला डिझाईन दिलेली आहे आणि इतकी मोठी डिझाईन दिलेली आहे त्यांनी ब्लाऊजला आणि इथे बाहीला अशी स्टोन लेस दिलेली आहे. ती लेससुद्धा आपली पूर्ण नाही आहेत आणि चिटकवलेले स्टोन आहेत. तर खूप जणींना काय कोणत्या प्रकारे ब्लाऊज शिवायचे, कसे शिवायचे, अशा प्रकारचे जर आले तर तुम्ही कस्टमरला कोणत्या प्रकारचे ब्लाऊज शिवायचे ते तुम्ही सजेस्ट करू शकतात. तर ह्या ठिकाणी आता आपण इथे हे बघा इथे ही भाग असा घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे जे ब्लाऊज आहे तर आता हे कस्टमरला मी सांगितलं की आपल्याला याला बोट नेकच करावा लागेल, कारण मागची डिझाईन जर तुम्हाला घ्यायची असेल तर बोट नेक करावा लागेल. त्याच्यासाठी आता आपण बोट नेकसाठी आपण बोट नेक घेणार आहोत. त्याच्यासाठी इथे अशी घडी करून घेतलेली आहे आणि जे पॅटर्न बोटनेकचं पॅटर्न तयार केलेलं आहे आपण तर ते ठेवून घेणार आहोत. तर ही दोघं बाजूने सारख्या पद्धतीने ही आपण ही घडी अशी ठेवून घेतलेली आहे आणि चिटकवलेले स्टोन आहेत तर आपल्याला पूर्ण स्टोनच घ्यायचे आहे. त्याच्यामुळे थोडंसं माझा एका हातात कॅमेरा होता आणि दाखवायला थोडंसं तिरपं तारपं झालेलं आहे, पण तुम्हाला तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा या ठिकाणी अगदी व्यवस्थित असं गळ्यावर गळा ठेवून घेतलेला आहे, असा गळा ठेवून घेतलेला आहे. आणि हा पण आता त्याच्यावर हा मागचा भाग जो बोटनेकचं तर अडोतीस छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे आणि बोटनेक करायचं आहे तर हा गळा असा आखून घेतलेला आहे, खाली बरोबर घेतलेला आहे आणि पूर्ण डिझाईन आपल्याला घ्यायची आहे. तर वरती बघा अशा पद्धतीने आपण इथे ठेवलं आहे आणि तिथून आता आपण कट करून घेणार आहोत. हे बघा, तर हा कपडा इतका सिंथेटिक आहे, तिथं थोडासा आपण कटिंग करताना जो कपडा आहे ब्लाऊजचा तो मोठाच कापणार आहोत, थोडासा मोठाच करून कापून घेणार आहोत. तर गळा नंतर काढणार आहोत आपण, फक्त मोंढा आणि खालचा जो भाग आहे तोच काढून घेणार आहोत. माग मोंढ्याचा आणि गळा नंतर काढणार आहोत आणि खालचा आणि मोंढ्याचा भाग आपण इथे कट करून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे कट करून घेतलेला आहे.
तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी नवनवीन व्हिडिओ असे घेऊन येण्याचे नेहमी प्रयत्न करत असते. तर ह्या ठिकाणी असा गळा आलेला आहे, खाली अस्तर तुम्हाला दिसतच असेल आणि हा गळा असा आलेला आहे. आणि आता आपल्याला त्या ठिकाणी गळ्याला आपण इथे ही सरळ एक काठाची पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि ती गळ्याला कशी लावायची, आजूबाजूने पूर्ण टिपा टाकून घेतलेल्या आहेत. आणि ह्या ठिकाणी आता आपण इथे पट्टी लावणार आहोत. इथे आपण एक पट्टी लावणार आहोत. त्याच्या आधी मधला गळा आपण आता इथे कट करून घेतलेला आहे आणि त्याला गळ्याला आपण जी पट्टी लावलेली आहे त्या पट्टीला आपण मध्ये चुन्या घेतलेल्या आहेत. तर तर तुम्हाला माझ्याकडनं थोडंसं चुकून केलेलं आहे की तुम्हाला ते दाखवायचं राहून. आपण इथे हाफबाही घेतलेली आहे ना, हाफबाहीला आपण ती स्टोनची लेस आहे ती पूर्ण अशी वाळून घेतलेली आहे आणि ती कट करून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने इथे ही कट करून घेतलेली आहे. तिचं जे खा आजूबाजूचं आहे ते वाळून घेतलं आणि ती वरून अशी आपण त्या याला लावलेली आहे. आणि जो मध्य काढून जेवढी लागेल तेवढी आपण तिथे लावून घेतलेली आहे. मी बरंच काही तुम्हाला दाखवायचं होतं पण ते माझ्याकडनं हे होऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळे बरंचसं हे बघा ही तुम्हाला दिसतच असेल अशी पट्टी तयार करून घेतली. दोघं साईडला आपण त्याला टिपा मारून घेतलेल्या आहेत. आणि तर ही बघा मी ही पट्टी आहे तिला दोघं साईडला वाळलेलं आहे आणि मध्यभागी आपण तिथे एक पिन लावून घेणार आहे. बघा ही ते मी तुम्हाला दाखवत आहे, ही पट्टी घेतलेली आहे आणि तिला दोघं साईडला टिपा मारून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यावर आता आपण फक्त त्याला मार्जिनसाठी थोडी जागा ठेवलेली आहे की जेणेकरून आपल्याला टीप मारता येईल आणि आपली मशीनची सुई तुटणार नाही. तर अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी अशी इथे ही लेस काढून आणि मग लावून घेणार आहोत. तुम्ही लांबही करा, छो छोटी करा, मोठी करा, पण ही जी लेस अशी असली तर अशा पद्धतीने ती आपल्याला ब्लाऊजला ॲडजस्ट करावी लागते. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे ही ब्लाऊजला ॲडजस्ट केलेली आहे. तुम्हाला ग आणि खूप साड्या आजकाल स्टोनच्या साड्या येत आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा.